वर्षानुवर्ष वाढतच असते. एवढे 50 वर्ष होऊन हा तिसरा वर्ष चालू आहे आणि 53 चालू आहे. तर लोक, भक्त मंडळी अजून मातेकडे जास्तीत जास्त महाराष्ट्राची लोक येतात. आणि ह्या वर्षी जे अति जे आपल्या महाराष्ट्रावर जो अति पावसाची वृष्टी झाली आहे, तर ते वाईट वाटतं का अनेक शेतकऱ्यांची दाणादीन झाली आहे, संसार उद्ध्वस्त झाला आहे. आणि जे आपल्याला सर्वांना जे अन्न पुरवतात मानवाला, जे त्यांनी एवढं खूपच कर्जबाजारी होऊन अन्न लावलं, ते उद्ध्वस्त झालं. कुठेतरी पुष्कळ मनाला वाईट वाटतं. आणि हे घडतं याच्या मागे मानवच आहे, कारणीभूत हा मानव असतो. का आपण पाहतो का जिकडे तिकडे कुठे ना कुठे जातीवादेमुळे कुठेतरी आई जगदंबे बाबतीत बोलल्या जातं, तर त्या बाबतीत मी काय बोलू? हे ह्या युगाचे राक्षस आणि शेवटी मातेच्या बाबतीत एकदम भयानक बोलले तर शेवटी देव मनावर खूपच. आईच्याकडे हेच मागणं आहे का जगदंबे, सगळी तुझी लेकरं आहे, काय चुकलं असेल तर सर्वांना माफ कर आणि.